कोल्हापूरकरांची महादेवी ही हत्तीणी रोषानंतर पुन्हा एकदा कोल्हापुरामध्ये परतणार का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे आज कोल्हापुरात वंताराचे सीईओ आणि नांदणी मठाचे महाराज यांची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलंय पाहूयात.
कोल्हापूरकरांचा रोष, महादेवी पुन्हा परतणार. गेली 35 वर्ष कोल्हापूरच्या नांदणी मठात राहणारी महादेवी हत्तीणीला 2 दिवसांपूर्वी गुजरातच्या वनतारामध्ये नेलं. त्यानंतर कोल्हापूरकरांमध्ये संतापाच्या भावना उमटू लागल्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ग्रामस्थ भावूक झाले. संबंधित कंपन्यांवर बहिष्कार टाकण्यात आले. कोल्हापूरकरांनी स्वाक्षरी मोहीम देखील सुरू केली. यानंतर आता वनताराचे सीईओ विहान कर्णींनी नांदणी गावाला भेट दिली. जैन समाजानं हत्तीणीला नांदणी मठातून नेल्याच्या विरोधात आंदोलनाची भूमिका घेतली.
नांदनी मठ की हथनी थी बेटा, वो रात्रि में उसने कहीं भोजन नहीं किया, पानी नहीं पिया, यहाँ तक कि वो देव दर्शन करके भगवान का अभिषेक देख करके भोजन करती थी। अब वो उसको वहां जंगल भेज दिया, बोले हम अच्छे से केयर करेंगे, आप जानवर को बांध के रखे हो, तो आप भी तो चार दीवारी में ही बांध के रखे हो, वहां कहाँ उसको इतनी बड़ी आज़ादी है, कैसे रहेगी वहां, उसकी देखभाल होगी। तो यहाँ थोड़ा ना चाकू मार रहा था कोई उनको। लेकिन बेटा बहुत दिन से चल रहा था, लगभग पिछले 2 साल से उसका चल रहा था। लेकिन गवर्नमेंट बेटा पैसे वालों की, अब राम राज गया, अब रावण राज्य है। बड़े आदमी को जो पसंद आ जाए वो चीज़ उसकी हो जाती है। लेकिन मैं विश्वास से कहता हूँ उसके तो कर्म का उदय है, वो तो अपना तार लेगी, लेकिन जो भी लोग इसके पीछे हैं उनको कई भवों तक इसको फेस करना पड़ेगा कि उन्होंने किसी के नियम को, किसी के संयम को तोड़ने का प्रयास किया।
यानंतर वनताराच्या सीईओ विहान कर्णी यांनी नांदणी मठाच्या महाराजांची भेट घेतली. नांदणी मठाच्या महाराजांशी महादेवी हत्तीणीच्या प्रकृतीबद्दल आणि इतर कायदेशीर बाबींबाबत चर्चा केली. या बैठकीला कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर देखील उपस्थित होते आणि यावेळी वनतारा महादेवी हत्तीणी परत देण्यास तयार असल्याची माहिती दिली आहे.
की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदणी मठाचा जो हत्ती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे. सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीने शासनाचं अफिडेविट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वनमंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काही महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे, आपल्या नांदणी मठामधला पूर्वीपार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीने शक्तीने आपण प्रयत्न करूया. दोन्ही बाजूनं म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सीओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली. विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा ज्या वेळेला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हत्तीने आपली सुपूर्द केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे. आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामधले ज्या काही लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा, त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे.
सध्या महादेवी हत्तीणी वनतारामध्ये आहे आणि वनतारामध्ये दाखल होताच महादेवी हत्तीणीची आरोग्य चाचणी करण्यात आली. महादेवी हत्तीणीच्या नखांची तपासणी करण्यात आली. नखांची निगा न केल्यानं चालताना त्रास होत होता. महादेवी हत्तीणीच्या पायांचे एक्सरे देखील करण्यात आले. पायांच्या छोट्या हाडांमध्ये जखमा झाल्याची माहिती आहे. पायाची योग्य निगा राखण्याच्या दृष्टीनं सध्या उपचार सुरू आहे. महादेवी हत्तीणीला नेल्यानंतर कोल्हापुरातनं संतप्त प्रतिक्रिया येत आहे. पेटाच्या तक्रारीनंतर सुप्रीम कोर्टानं वनतारामध्ये नेण्याचा निर्णय दिला. आता पुन्हा एकदा कोल्हापूरकर कोर्टात जाणार आहेत. त्यामुळे कोल्हापूरकरांची महादेवी हत्तीणी पुन्हा परतणार का हे पाहावं लागेल. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.